Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मनसेच्या पाठिंब्याने सुजित मिणचेकरांचा विजय निश्चित, नगरसेवक दौलतराव पाटील. 278 हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये चुरशीचे वातावरण झाले असून यामध्ये हातकणंगले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत, काटेकी टक्कर होणार असून डॉक्टर सुजित मिणचेकर व महायुतीचे उमेदवार अशोकराव माने या दोघांच्या मध्येच खरी लढत होणार असून नदीकडील 8 गावामध्ये डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा वाढता प्रतिसाद व अशोकराव माने यांची अंतर्गत गटबाजी याचा फायदा मिणचेकर यांना होणार असून माने गटाच्या कार्यकर्ते यांना डावलल्याने काही माने गटाचे कार्यकर्ते एका बाजूला व नेते एका बाजूला असून याचा फायदा मिणचेकर यांना होईल. निवडणुकीसाठी परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना हातकणंगले तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी आज जाहीर पाठिंबा दर्शवला असून मनसे पूर्ण ताकदीने मिणचेकर यांना निवडून आणेल असा विश्वास व्यक्त केला. स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार संघटना, स्वराज पार्टी, मनसे, भगवा रक्षक संघटना व विविध संस्था संघटना यांच्या वाढत्या पाठिंबामुळे मिणचेकर यांचा विजय मार्ग सुकर झाला आहे. यावेळी उपस्थित नगरसेवक दौलतराव पाटील, सार्थ मिणचेकर, शेतकरी संघटना राजाराम देसाई, अरिहंत बल्लोळे, प्रहारचे अनिल गावडे, शहाबुद्दीन गुडुबाई, उमाजी पाटील, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे, सभाजीराव हांडे, बाळासो माळी, सतीश निकम, सचिन पाटील, गणेश मालवेकर, सचिन इंगवले, प्रशांत पाटील, केतन ठगरे, अतुल नागावकर, चंद्रकांत बजुगडे, कृष्णात निकम, पुष्पराज शेटके, बजरंग पाटील, नाना निकम, सुहास यादव, विशाल सरवदे आदी मनसे, शेतकरी संघटना, प्रहार, स्वराज पक्ष यांचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.